नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष हा महिना सुरू होतो. मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवांना समर्पित आहेत, त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि हा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे आणि अठरा डिसेंबरला या महिन्याची समाप्ती होणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रिया महालक्ष्मी मातेचं व्रत करतात. या व्रताचं पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर्य, यश, समृद्धी प्राप्त होते आणि म्हणून प्रत्येक घरातील स्त्री आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घराच्या सुखासाठी दर गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. हे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होत असते. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि उद्या सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. उद्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, कर्जातून मुक्ती मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्या नियमांचं पालन करावं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे, कारण प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. हा प्रत्येक गुरुवार धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या घरात स्थायी स्वरूपात वास करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणून पहिल्याच गुरुवारी नाही तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे.
गुरुवार हा बृहस्पती देव श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केल्याने आपल्या कुंडलीतला बृहस्पती हा बलवान होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला बृहस्पती हा बलवान असतो त्या व्यक्तीला कधीही अपयश येत नाही. त्या व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते, त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती देखील मजबूत होत असते. आणि जर तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत असेल, कमजोर असेल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येते. आपल्याला सतत पैशांची आर्थिक चणचण जी आहे तर ती सुद्धा जाणवत असते. सतत पैशांच्या अडचणी येतात. म्हणून गुरुवारच्या दिवशी आपण विशेष उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व समस्या या देखील दूर होतात. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील स्त्रीने हा उपाय जर केला तर त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असते. आणि म्हणून आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तर हा सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ही आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्यामुळे बघा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, घराची भरभराट होत नसेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारचं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा असं सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी प्रत्येक महिलेने या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत.
कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या उपायांमुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील वादविवाद, क्लेश, कलह हे देखील दूर होतात आणि घरात लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करू लागते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि घरातील स्त्रियांना शक्य झाले तर आवर्जून व्रत करायचं आहे. मुली असतील म्हणजे अविवाहित मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील, कुणीही हे व्रत जे आहे तर ते करू शकता. अगदी विधवा स्त्री असेल तर ती सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करत असते. त्यामुळे प्रत्येकाने उद्या व्रत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि व्रत असेल तर आपण केस धुत असतो, परंतु गुरुवारी केस जे आहे तर ते धुतले जात नाही. यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह आहे तर तो कमकुवत होतो आणि स्त्रियांच्या कुंडलीतला गुरुग्रह हा तिच्या पतीच्या आणि मुलासंबंधित असतो. यामुळे त्यांची प्रगती ही सुद्धा खुंटत चालते. म्हणून जरी तुम्हाला उद्या उपवास असेल तरी सुद्धा तुम्हाला केस धुवायचे नाहीत. तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे आजच केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत. उद्या फक्त तुम्हाला स्वच्छ स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या घराला संपूर्णपणे झाडू मारून घ्यायचं आहे. उद्या तुम्हाला चुकून सुद्धा घराची फरशी पुसायची नाही. जरी गुरुवार असेल, उपवास असेल, लक्ष्मीची पूजा आपण करणार असेल तरी सुद्धा तुम्हाला घराची फरशी ही अजिबात पुसायची नाहीत, कारण गुरुवारी फरशी जी आहे तर ती पुसली जात नाही. जर आपण गुरुवारी फरशी पुसली तर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण येते, धनहानी जी आहे तर ती होत असते. म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवारी फरशी जी आहे तर ती पुसू नये. म्हणून तुम्हाला आजच फरशी पुसून घ्यायची आहेत. यानंतर देवघरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजा अर्चा जी आहे तर ती करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जे आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि नंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा गुलाबजल टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्ही हे जे पाणी आहे तर हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो आपल्या घराचं सर्वस्व असतं.
तिथूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती येत असते. आणि गुरुवारच्या दिवशी घराचा मुख्य दरवाजावरती असं पाणी शिंपडतो तेव्हा घरातील गरिबी, दरिद्रता, अलक्ष्मी, वाईट शक्ती जी आहे तर ती निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती असं हळदीचं पाणी जे आहे तर ते आवर्जून शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र तसेच गुलाबजल पाणी टाकून त्या हळदी तुम्हाला पेस्ट करायची आहेत किंवा फक्त हळद आणि पाणी टाकून तुम्ही पेस्ट बनवली तरीसुद्धा चालेल. आणि त्या हळदीचं लेपन तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे जवळपास सर्वांनाच माहीत आहे, कारण आपण प्रत्येकजण अमावस्या, पौर्णिमा तसेच गुरुवारी हळदीचं लेपन करत असतो. हळदीचं लेपन जे आहे तर ते केल्याने देवी लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते. यामुळे घरातील जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर होते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला त्याच उंबरठ्यावरती कुंकवाने डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. तसेच उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत किंवा लाल रंगाची रांगोळी असेल आणि लक्ष्मीच्या पावलांचा तुमच्याकडे साचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही उंबरठ्याच्या मधोमध लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्यावर थोडंसं हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आणि एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली कुंकवाने ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे आणि त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तीन लाल रंगाची फुले जी आहेत तर ती टाकायची आहेत. आणि यानंतर एक मुठभर तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तांदळावरती हा जो कलश आहे तर हा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला साईडला हा जो कलश आहे तर हा ठेवायचा आहे. त्या कलशा शेजारीच तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. गुरुवारी चणा डाळ आणि गुळाला खूप महत्त्व आहे. या दोन्ही वस्तू बृहस्पती संबंधित आहे, त्यामुळे एका वाटीमध्ये या दोन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत.
तिथेच तुम्हाला उंबरठ्यावरती एक तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. मातीची पंती घ्या किंवा कोणत्याही धातूचा दिवा घ्यायचा आहे. दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप घालायचं, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून तिथे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर डाव्या किंवा उजव्या साईडला लावायचा आहे. आणि दिवा हा डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका, फुलांचं किंवा तांदळाचं आसन देऊन त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. जमिनीवरती हा दिवा ठेवला तर आपली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते आणि या सेवेचं कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अगदी छोटीशी रांगोळीसुद्धा तुम्हाला काढायची आहे. त्या रांगोळीवरती सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती चणाडाळ आणि गूळ तो कलश जो आहे तर तो आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती चणाडाळ आणि गूळ जो आहे ना तो गाईला खाऊ घालायचा आहे. आणि जे पाणी असणार आहेत ना ते तुम्हाला तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता आणि ती फुलंसुद्धा एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे घरातील दारिद्र्य नष्ट होऊन प्रचंड धनलाभ जो आहे तर तो होत असतो आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातील पैशांच्या सर्व काही समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करत नसेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. त्याचबरोबर उद्या तुम्हाला उपवास असेल, व्रत असेल आणि तुम्ही पूजा मांडणी करणार असेल तर तुम्हाला उद्या पूजा सकाळीच मांडायची आहेत. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. सकाळी नाही शक्य झाले तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. व्रतकथा जी आहे तर ती वाचू शकता. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तेव्हा तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहे तिथे थोडंसं पाणी शिंपडा, यानंतर एक कपडा घेऊन स्वच्छ पुसून काढा आणि यानंतर तिथे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि स्वस्तिकच्या मधोमध जिथे चार बिंदू एकत्र येतात तिथे मधोमध तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पाट ठेवायचा आहे. डायरेक्ट तसाच पाट मांडू नका आणि त्यावरती पूजा मांडू नका, असं स्वस्तिक काढा आणि त्यावर तुम्हाला पूजा मांडणी आहे तर ती करायची आहे. करून बघा, याचे तुम्हाला खूप चांगले फळ जे आहे ना ते प्राप्त होईल. संपूर्ण गुरुवारचं शुभ फळ जे आहे ना ते तुम्हाला मिळेल.
तसेच जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल आणि तुम्हाला व्रत करायचं असेल तर तुम्हाला उद्या फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी वगैरे करायची नाही. सुतकामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही, फक्त तुम्ही उपवास करायचा आहे आणि दिवसभर लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. याने सुद्धा तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. तसेच जर स्त्रियांना मासिक धर्म आहेत, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस आहे तर अशांनी सुद्धा उद्या पूजा मांडणी करू नका. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि पूजा मांडणी जर तुमच्या घरामध्ये एखादी दुसरी स्त्री असेल, मुलगी असेल तर तिच्याकडून तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकतात, कथा वाचून घेऊ शकतात, परंतु तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करायची नाही. पुढच्या गुरुवारी तुम्ही व्रत करून पूजा मांडणी जी आहे तर ती करू शकता. परंतु असं अजिबात नाही की मासिक धर्म आहे म्हणून उपवास हा करायचा नाही. उपवास तुम्हाला करायचाच आहे, फक्त पूजा तुम्हाला करता येणार नाही. तसेच हा गुरुवार संपूर्ण दिवसभर व्रत करून उपवासाचे पदार्थ खाऊन संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवून आरती करून मगच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर या काही गोष्टी आहेत, हे काही नियम आहेत जे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचे आहेत. आणि हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ना तर हे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. किमान अकरा, तीन किंवा एक वेळा तुम्ही करू शकता. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच व्रतकथा तर ही आपण प्रत्येकजण वाचणार आहेत. तर या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. खूप प्रभावी सेवा आहे, करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.